Mumbai महाराष्ट्राची नाही? भाजप नेत्यानं ओकली गरळ, स्टार प्रचारकाची फ्लॉप पकपक. ऐका भाजपच्या नेत्याची ही मुक्ताफळ.
Here we are looking at the only city in our country where a triple engine sarkar is possible. Modi ji at the center, Devendra Fadnavis at the state, and the BJP mayor in BMC. Because Bombay is not a Maharashtra city, it is an international city.
ऐकलत? हा आहे भाजपचा तोल सुटलेला अण्णा, जो तामिळनाडू भाजपचा प्रदेशाध्यक्ष राहिलाय. या भाजपच्या तामिळनाडूच्या माजी प्रदेशाध्यक्षानं आपल्या अकलेचे तारे तोडत केवळ आणि केवळ सत्ता मिळवण्यासाठी आपल्या 106 हुतात्म्यांचा अपमान केलाय. त्यानं काय म्हटलंय ते पुन्हा एकदा ऐका.
Here we are looking at the only city in our country where a triple engine sarkar is possible. Modi ji at the center, Devendra Fadnavis at the state, and the BJP mayor in BMC. Because Bombay is not a Maharashtra city, it is an international city. And this city has got a budget of 75,000 crore, not a small money. Chennai's budget is 8,000 crore. Bangalore is 19,000 crore. You need good people sitting in the administration to manage the finance, to manage development.
महाराष्ट्रातील तमाम मराठींचा दिवस रात्र घाम गाळून मुंबईच्या नावलौकिकात मोलाची भर टाकणाऱ्या कोट्यावधी मुंबईकरांना यानं कसं अपमानित केलंय. मुंबई ही महाराष्ट्राची नाही तर मुंबई आंतरराष्ट्रीय आहे अशी गरळ ओकून या अण्णामलाईनं आपल्या अकलेचं प्रदर्शन केलंय. मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात परप्रांतीय मतदार आहेत, तेव्हा या मतदारांना आपल्या बाजूने वळवण्यासाठी देशभरातील नेत्यांना स्टार प्रचारक बनवून भाजपनं मुंबईच्या गल्लीबोळात फिरवण्याचं ठरवलंय. तेव्हा मुंबईत तेजिंदर सिंग तिवाना या उमेदवारासोबत मत मागत फिरणाऱ्या या अण्णानं हे वक्तव्य केल्यानंतर राजकीय वर्तुळात तीव्र पडसाद उमटलेत.
मुंबई महाराष्ट्राची नाही असं तुमचे स्टार प्रचारक सांगतायत. हा जो कोणी अण्णा फण्णा झन्ना मलाही आहे बरं का, हा विचार भाजपचा आहे का? तो भाजपचा नेता आहे. नेता असेल तर तुम्ही त्याच्या विरुद्ध, या अण्णामलाई विरुद्ध इथे गुन्हा दाखल केला पाहिजे महाराष्ट्रद्रोहाचा. कुठे आहे तुमचा स्वाभिमानी बाणा? हे धनुष्यबाण ज्याने घेऊन चोरलाय किंवा जे शिवसेना म्हणून मिरवतायत, का त्यांच्या तोंडामध्ये आता गोळा बसलेला आहे कापडाचा?
एवढे लाचार की तुमच्या थोबाडात मारून गेला तो अण्णामलाई सरकारच्या. आमचं आम्ही बघू आम्हाला काय करायचं ते.
निवडणुकीच्या प्रचारात मतांसाठी नेत्यांकडून अनेक प्रलोभनं दाखवणारी वक्तव्य करण्यात येतात, पण महाराष्ट्राच्या मराठी अस्मितेला दुखावणारी वक्तव्य करून कोणत्या मतदारांची मतं आपल्या पारड्यात पाडून घ्यायची आहेत असा प्रश्न उपस्थित झालाय. त्याला कारण आहे भाजपच्या नेत्यांनी या आधीही केलेली बेजबाबदार वक्तव्य.
संभव बनेगा ना, बनाएंगे ना. हम इतना इतना नगर सेवक चुन देंगे कि उत्तर भारतीय समाज का महापौर बनेगा. संभव बनेगा ना, बनाएंगे ना. हम इतना इतना नगर सेवक चुन देंगे कि उत्तर भारतीय समाज का महापौर बनेगा.
आधी कृपाशंकर सिंग आणि आता हा अण्णामलाई याचं हे वक्तव्य मराठी माणसाच्या मनावर घाव घालणार आहे, संतापानं चीड आणणार आहे. सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांच्या अशा या वक्तव्यानंतर मराठी माणूस या नेत्यांना 15 तारखेला कोणती जागा दाखवतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, Saam TV Marathi.